नऊ फेब्रुवारी रोजी टेनिस व्हॉलीबॉल फेडरेशन ऑफ India निवडणूक प्रक्रिया पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी रमेश शेलार यांनी काम पाहिले. भारतातील वीस राज्यांचे चाळीस प्रतिनिधी हजर होते. प्रत्येक राज्य संघटनेचे दोन प्रतिनिधींना मतदान करण्याचा अधिकार होता आणि मागील चार वर्षाची मुदत संपल्यामुळे घटनेप्रमाणे निवडणूक घेणे बंधनकारक होते. श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात बालेवाडीच्या सभागृहात सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत ही प्रक्रिया पार पडली. यात सर्वसहमतीने पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून नागेश्वर राव कर्नाटक निवडले गेले. सचिवपदी प्राध्यापक रणजित चांबले पुणे, कोषाध्यक्ष तृषाली बारिया गुजरात, उपाध्यक्षपदी प्रियानंदा एन मणिपूर, प्रताप सिंह गुजरात, शशिकांता नायक ओरिसा यांच्या निवडी करण्यात आल्या. सहसचिव म्हणून क्रमाने एस सांबाशिवा राव आप्र, सुरेश रेड्डी महाराष्ट्र, ब्रजेश प्रसाद झारखंड, प्रदीप केशवानी मध्य प्रदेश या चार सदस्यांची निवड झाली. सदस्य निहारिका सियात गुजरात, आर विजय तामिळनाडू, जयशंकर गुप्ता बिहार, जी जी एस वाराप्रसाद तेलंगणा, निकिता दिल्ली, सुषमा राय कर्नाटक, जॉन अब्रोस पॉंडिचेरी, वंदना कुमारी बिहार या आठ जणांची निवड झाली. क्रीडा मंत्रालयाच्या आदेशाने नोडल अधिकारी म्हणून संस्थापक डॉक्टर व्यंकटेश वांगवाड यांची नेमणूक करण्यात आली. कार्यकारिणी निवड संपल्यावर मागील कार्यकारिणीचे अध्यक्ष आणि सचिव आनंद खरे आणि डॉक्टर रितेश वांगवाड यांनी नवीन निवडलेल्या पदाधिकाऱ्यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. तसेच निवडणूक अधिकारी रमेश शेलार यांनीही नवीन पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं. डॉक्टर व्यंकटेश वांगवाड यांनी नवीन कार्यकारिणीला संबोधित करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
Now newly elected uh, Tennis Volleyball Federation of India president. So I am happy uh, to give the more responsible to our uh, founder of this game, Mister Venkatesh Wangwad sir. I am thankful to him and all the senior members. And uh, previously I was there joint secretary of this federation. Now elected as the president of this next term. Definitely I'll work to take this game in international level also. We have so many developments and we have future development and international tournaments conduct करके plan plans है. So I have to do this and I will take to international level. And uh, we have plan to our sir also to include game of our Asian Games and Olympics. So to the include that, we have to work hard and uh, I will work from to the include of our uh, game to the uh, again Government of India renewal also, recognized renewal also. Thank you, sir.
Shashikant Naik, newly elected Vice President of T V F I and presently acting as Secretary, Odisha Tennis Volleyball Association. मैं अ, पहले फेडरेशन में जॉइंट सेक्रेटरी था और अभी वाइस प्रेसिडेंट पोस्ट के लिए चुना गया हूँ और तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ सभी स्टेट और हमारा जो गेम का जनक है वो डॉक्टर वेंकटेश वांगवाड़ सर को, उनको और सभी से हम निवेदन करते हैं कि सभी का सपोर्ट हमारे साथ रहेगा फेडरेशन को आगे लेने के लिए। धन्यवाद।
Good afternoon. Um, my name is uh, Doctor Priyananda Nongmaithem from Manipur. I was working as uh, Joint Secretary, Tennis Volleyball Federation of India, and uh, now newly elected as Vice President of India. Uh, I will work very hard to develop this game in national level and international level. Even from the state also, I'm trying my level best to develop this game from the core of my heart. Thank you.
Niharika Siyat from Gujarat, executive member in Tennis Volleyball Federation of India. ये गेम चालू किया पच्चीस साल हुए, अब इसको आगे ले जाना है और ये जो कमेटी बनी है इसमें मेहनत करके हम सब इसको आगे ले जाए, इसी आशा के साथ।
मी सुरेश रेड्डी, महाराष्ट्र स्टेट प्रेसिडेंट असोसिएशनचा प्रेसिडेंट आहे आणि आता नॅशनल फेडरेशन जे आहे आमचं, टेनिस व्हॉलीबॉल फेडरेशन ऑफ India, त्याची आज एक्झिक्युटिव्ह कमिटी कमिटीची चार वर्षाकरता इलेक्शन झालं. त्याकरता उपायुक्त चॅरिटी कमिशनरचे ते ऑब्झर्वर म्हणून इथे हजर होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये हे इलेक्शन पार पडलं. याची मुदत दोन हजार एकोणतीसपर्यंत आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या अठरा पदाधिकाऱ्यांची निवड झाली आणि तेरा एक्झिक्युटिव्ह कमिटीची, वेगवेगळ्या कमिटीची निवड झाली.